Sanej Ayurvedic food supplement and medicine. जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त इंद्रायणी नदी नागरी सैन्य भागीदारीसह आयुध विभागाच्या तळेगावनं मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहिमेचं नेतृत्व केले. सात जून पर्यावरणीय काळजी आणि सामुदायिक सहकार्याचं एक जबरदस्त प्रदर्शन म्हणून ऑर्डनन्स डेपो तळेगावनं जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त शेलारवाडीजवळील इंद्रायणी नदीच्या काठावर एक मेगा स्वच्छता मोहीम आयोजित केली. या उपक्रमात लष्कराचे कर्मचारी, माळवाडी, कोटेश्वरवाडी आणि शिल्लाळवाडी येथील ग्रामस्थ आणि नगरपालिका कर्मचारी अशा चारशेहून अधिक अ, क- सहभागींनी जमीन पुनर्संचयित करणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळाची लवचिकता या थीमखाली एकत्र येऊन सहभाग घेतला. तळेगाव येथील ऑर्डनन्स डेपोचे कमांडंट कर्नल शशांक सिंग यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली आणि नदीचं पर्यावरणीय संतुलन पुनर्संचयित करणं, सार्वजनिक स्वच्छतेला प्रोत्साहन देणे आणि स्थानिक लोकांमध्ये पर्यावरणीय जागरूकता निर्माण करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट होते. ही केवळ स्वच्छता मोहीम नाही, ती एकता, जबाबदारी आणि शाश्वततेचा संदेश आहे. सैन्य आणि समुदायातील समन्वय ही या यशामागील खरी ताकद आहे, असं कर्नल शशांक सिंग म्हणाले. मोहिमेतील प्रमुख वैशिष्ट्ये अशी होती: लष्करी जवान आणि एकशे वीस प्लस स्थानिक संस्थांचा संयुक्त सहभाग, उत्साही वातावरणानं स्वेच्छेनं प्रदान केलेले दोन जेसीबी आणि एक ट्रॅक्टर तैनात करणे, साधने, प्रशिक्षित मनुष्यबळ आणि कचरा यासाठी महानगरपालिका सहकार्य, एमनूप्स आणि एकशे वीस प्लस स्थानिक ग्रामस्थांचा संयुक्त सहभाग, उत्साही वातावरणानं स्वेच्छेनं प्रदान केलेले दोन जेसीबी आणि एक ट्रॅक्टर तैनात करणे, साधने, प्रशिक्षित मनुष्यबळ आणि कचरा व्यवस्थापनासाठी महानगरपालिकेचे सहकार्य, क्वालिडियन्सनं तयार केलेले पर्यावरणीय घोषवाक्य आणि दृश्यासह भिंतीवरील चित्रकला, निसर्गाचं रक्षण करण्याच्या वचनबद्धतेला बळकटी देणारा सामूहिक प्रतिज्ञा समारंभ. या कार्यक्रमानं स्वच्छ भारत अभियान आणि हवामान लवचिकतेच्या राष्ट्रीय उद्दिष्टांना प्रतिनिधित्व करून नैसर्गिक संसाधनाचं जतन करण्यासाठी नागरी लष्करी सहकार्याचं एक मॉडेल दाखवले.
का बीड़ा उठाया है. ये अपने आप में ही बहुत नवीन और बहुत ही पावन कार्य है. विश्व पर्यावरण दिवस के उपलक्ष्य में जो ये ओडी तलेगांव ने शेलारवाड़ी गांव के साथ मिलकर जो ये मुहिम उठाई है, मुझे पूरी आशा और
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.